केंद्र सरकारतर्फे बियाणे आणि खते विक्रीसाठी सारथी पोर्टल लागू करण्याच्या विचाराधीन केंद्र सरकार आहे. मात्र या पोर्टलला बियाणे आणि खते विक्रेत्यांसह संघटनांचा विरोध असल्याने या निर्णयाच्या निषेधार्थ आज दिनांक 28 ऑक्टोबर रोजी जळगाव शहरासह राज्यातील 85,000 विक्रेत्यांनी आज कडकडीत बंद पुकारला आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील 3500 कृषी केंद्र चालकांनी यामध्ये सहभाग घेतला असून खते आणि बियाणे विक्रेत्यांच्या संदर्भात केंद्र सरकार सारथी पोर्टल लागू करण्याचा विचाराधीन आहे. साथी पोर्टल लागू करण्याच्या विचाराधीन आहे. मात्र त्यासाठी पोर्टल लागू केले तर खते आणि बियाणे विक्रेत्यांचा वेळ आणि खर्च वाढणार असल्याने ते विक्रेत्यांच्या दृष्टीने अडचणीचे होणार असल्याने सारथी पोर्टल हे कंपनी स्तरावरच लागू करण्यात यावे, विक्रेत्यांना ते लागू करण्यात येऊ नये अशी विक्रेत्यांची मागणी आहे. साथी पोर्टलला विरोध करण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील 3500 तर राज्यातील 85,000 खते आणि बियाणे विक्रेत्यांनी आज कडकडीत बंद पुकारला आहे. खते आणि बियाणे विक्रेत्या मापदा संघटनेचे अध्यक्ष विनोद तराड आणि पदाधिकारी राजू पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आज दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता या बंदचं आयोजन जळगाव जिल्ह्यात करण्यात आलं होतं. या संदर्भात मापदाचे अध्यक्ष विनोद तराड नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दादा, काय सांगाल, आज जे कृषी निविष्ठा दुकानदार आहे त्यांचा एक दिवस संप पुकारला आहे, नेमकं काय संपाचं कारण आहे?
केंद्र शासनाने रासायनिक खतांमध्ये ज्या पद्धतीने 5-6 वर्षापूर्वी पॉस रासायनिक खत वितरणाची प्रणाली आणली, त्याच पद्धतीने बियाण्यासाठी सुद्धा केंद्र शासन वितरणासाठी साथी पोर्टल म्हणून एक पोर्टल लॉन्च करते. राज्यभरामध्ये या पोर्टलला लागू करू नये म्हणून आम्ही 5-6 वेळा राज्य शासनाकडे विनंती केल्या, वेगवेगळ्या बैठका या संदर्भात झाल्या, परंतु शासनाने त्याची आमची काही दखल घेतलेली नाही आहे. व्यावहारिकदृष्ट्या हे पोर्टल वापरणं कृषी सेवा केंद्र चालकांना अत्यंत जिकरीचं, अडचणीचं आहे. ह्या व्यवसायामध्ये 70% रासायनिक खत विक्रेते हे ग्रामीण भागामध्ये व्यवसाय करतात आणि ग्रामीण भागामध्ये मोबाईलला रेंज नसणे, लाईट नसणे, कॉम्प्युटरसाठी मनुष्य ठेवणे, ह्या सगळ्या आमच्यासमोर फार मोठ्या अडचणी या व्यवसायामध्ये राहतील. आणि एखाद्या छोट्या विक्रेत्याला 4 लाख, 5 लाख, 6 लाख रुपये एका वर्षामध्ये ह्या व्यवसायामध्ये खर्च करणे अतिरिक्त हे शक्य होणार नाही आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे शासनाला की आपण याच्यामध्ये बियाण्याची पारदर्शकता तपासण्यासाठी कंपनी स्तरावरती साथी पोर्टलला लागू करावं, कृषी सेवा केंद्र चालकांना या पोर्टलच्या लागू करण्याच्या प्रणालीमधून वगळण्यात यावं अशी आमची आग्रही मागणी आहे. म्हणूनच आज राज्यभरामध्ये 85,000 कृषी सेवा केंद्र चालक हे आजच्या एक दिवसाच्या बंदमध्ये सहभागी झालेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये 3500 कृषी सेवा केंद्र चालक आज कडकडीत बंद पाळत आहेत.
काय त्रास होणार आहे तुम्हाला याच्यामुळे?
या प्रणालीमध्ये काम करत असताना शासनाचा जो उद्देश आहे की बियाणं हे दर्जेदार शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. तर आमचं असं म्हणणं आहे की ऑलरेडी आम्ही सर्वजण केंद्र शासन, राज्य शासनाच्या वतीने ज्या परमिशनच्या किंवा प्रमाणित केलेल्या बियाण्याच्या कंपन्या आहेत त्याच कंपन्यांचे आम्ही बियाणे विकत असतो. आणि जर आपल्याला त्याच्यामध्ये ट्रेसिबिलिटीज करायची आहे की जर बियाण्यामध्ये काही अडचण असेल तर ते बियाणे कुठून आलं, तर त्यासाठी त्या कंपन्यांचीच आपण साथी पोर्टलमध्ये नोंदणी करावी. त्यामुळे आम्हालाही अडचण राहणार नाही. आम्ही शेवटी शासनाच्या ज्या परमिशनच्या कंपन्या आहेत त्यांचाच माल विकणार आहोत.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमचा पुढचा पवित्रा काय असेल नेमका?
आज आम्ही राज्यभरामध्ये रब्बी हंगामाची वेळ असताना आम्ही सध्या एक दिवसाचाच बंद ह्यावेळेस पुकारला आहे. मागच्या खरीपमध्ये आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. त्यामुळे एकच दिवसावर आम्ही आता बंद आजचा ठेवलेला आहे. पण भविष्यात जर आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही बेमुदत बंद करणार आहोत.
आपलं नाव?
मी विनोद तराळ पाटील, अध्यक्ष मापदा.